Welcome to my channel. Hello, hi, कसे आहात? मजेत ना? तर आज सोमवार आहे, आमच्या गावची यात्रा, त्यामुळे मी आज आवरत आहे घर. तर घरामधला जेवढा जो काही पसारा आहे तो पूर्णपणे आव आवरून घेऊन दळण दळण करून सगळं ठेवणार आहे. तर चला मी दाखवते घरामध्ये किती पसारा निघाला आहे आणि किती आवरायचा आहे. तर चला पाहू. सुरुवात ही आपण किचन ओट्यापासून पाहू. हा किचन ओटा मी पूर्णपणे रिकामा केला आहे आणि खाली पण तेवढाच पसारा आहे आणि इकडे पण जिकडे पाहावा तिकडं पसाराच पसारा आहे. हा आता पूर्णपणे मला आवरून घेऊन स्वच्छ करून ठेवायचा आहे. तर मी किचन वाटावरती निरमा आणि पाणी टाकून किचन वाटा हा साफ करून घेत आहे. तर हा किचन वाटा पूर्णपणे तेलकट झालता, तर निरमा आणि पाणी टाकून चांगला व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर खूप छान त्याला चळकी येते, म्हणजे तो चकाकतो. तर पहा, दिसतोय का तुम्हाला? असा झाला आहे पूर्णपणे किचन वाटा साफ. तर या ठिकाणी आपला किचन वाटा स्वच्छ करून झालेला आहे. हे दिसत आहे ते आहे सक्रातीचं आपलं हळदी कुंकू जे म्हणतात ते विड्या विड्याचं सामान आहे, ते मी साईडला काढून ठेवले आहे. आणि हा पहा, तुम्हाला मगाशी मी जावलं होतं, हे पण कप्पा पूर्णपणे मोकळा केला आहे. या ठिकाणी मी ठेवणार आहे आता पिठाचे डबे. आणि या ठिकाणचं पूर्ण आवरून झालं आहे. अशा प्रकारे हे सर्व घर मी आवरून घेतले आहे. ही डब्याची मांडणी देखील आवरून घेतली आहे, पुसून घेतली आहे. आणि या ठिकाणी जी काही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी मी काही राहिलेल्या भरण्या लावून घेणार आहे. आणि या ठिकाणचे सुद्धा रॅक मी पूर्णपणे स्वच्छ करून म्हणजे साफसफाई करून पूर्णपणे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे. तर मी आता भांडे देखील माझे घासून झालेले आहे. तर मी दाखवते भांडे किती घासलेले आहेत. हे पूर्णपणे तीन घमेले भांडे घासून वाळवून ठेवलेले आहेत. ते आता मी घरामध्ये घर पुसलून वाळल्यानंतर नेणार आहे. आणि देखील खाटव देखील भांडी धुवून घासून पुसून ठेवलेले आहेत. आता हे सुद्धा मी घर पुसून घेतल्यानंतर व्यवस्थितपणे लावणार आहे. मग आता मी दाखवते तुम्हाला हे भांडे लावल्यानंतर. तर हा आता घराचा अवतार असा झालेला आहे. पहा, मग जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के आपलं घर स्वच्छ करून झालेले आहे. आणि आता या ठिकाणी राहिलेला मी पसारा व्यवस्थित लावून घेणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला कसा लावून घेतला आहे. आपलं आपलं फ्रीज देखील पूर्णपणे साफ करून घेतलेले आहे. तर थांबा, मी तुम्हाला दाखवते उघडून. पहा, अशा प्रकारे मी फ्रीज पूर्णपणे साफ करून घेतले आहे. हे दिसत आहे का? असे मी साफ करून घेतलेले आहे.
आता वाजले आहे दुपारच्या अडीच. मा मी सकाळी धुणं नव्हतं धुतलं, तर या ठिकाणी मी आता धुणं धुवून टाकलेलं आहे. तर या ठिकाणी मी आता धुणं धुवून टाकलेलं आहे आणि या ठिकाणी मी वाळायला घातले आहे. आता हे रात्रपर्यंत रात्रभर चांगले पैकी वाळेल.
घरामधली साफसफाई करताना ही एक जी गोणी दिसत आहे ना, एक ठिकं, खूप मोठं ठिकं आहे, तरी एक गोणीभर या ठिक्यामध्ये मी मोकळ्या भरण्या गोळा करून ठेवलेल्या आहेत. पहा, इतक्या भरण्या आहेत ह्याच्यात. ही पूर्ण गोणी भरण्याने भरलेली आहे. आता मी जास्त भरण्याचा वापर करण्याचा सोडून दिला आहे. डायरेक्ट स्टीलचे डबेच वापरते, त्यामुळे एवढ्या भरण्या ज्यावेळेस लागतील त्यावेळेस काढता येतील. आता तर ह्या गोणीमध्ये ठेवून भरून व्यवस्थितपणे ठेवून देते.
तर या ठिकाणी मी पूर्णपणे रॅक आवरून घेतला आहे. तर पहा, या रॅकवरती अशी भांडी लावली आहेत आणि या छोट्या रॅकवरती अशा भरण्या लावून घेतल्या आहेत. आज शनिवार आहे, म्हणजे आमच्या गावातला बाजार, तर या बाजारातून आणलेल्या डाळी डुळी या भरण्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. या ठिकाणी लावलेल्या भांड्यामध्ये हे जे एक नंबरचं जे पात्र आहे ना, ते आहे आप्पे पात्र. ह्यामध्ये आपलं काजू बदाम ठेवण्याचं आहे. ह्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जो आपण थंडगार करण्यासाठी फ्रीजमध्ये जो सरबत म्हणा किंवा एखाद्या फळाचा ज्यूस बीस म्हणा, ते पिण्यासाठी घेतलेले आहे. हे यामध्ये ती भांडे आहेत. आणि या ठिकाणी आहे चहा कप बशीचा सट. आणि दुसऱ्या रॅकवरती वरती पहा, या वरती सगळ्यात वरती मी तांबे, वाटी, डिश अशा परातीही लावल्या आहेत, म्हणजे रोज न वापरण्यात येणाऱ्या. तर या ठिकाणी लावल्या आहेत मी भरण्यामध्ये सगळ्या डाळी डुळी भरून ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी लावले आहेत डब्बे, तर असे डब्बे लावलेले आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा असा पसारा लावून घेतलेला आहे. तर असे मी आज घर आवरले आहे. तर मी कशा प्रकारे घर आवरले, तुम्हाला आवडले का मी घर आवर आवरलेले? जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय. हां, व्हिडिओ पाहताना नक्की व्हिडिओ पाहता पण लाईक आणि शेअर करायला विसरून जाता. तर चलो असं न करता सबस्क्राईब करा. चलो तर बाय बाय.